Kshitij multispeciality hospital अतिदक्षता विभाग आणि मॅटर्निटी रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा रविवारी पार पडला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग, operation theatre, 2D echo, NST, ECG, ventilator यासह इतर सुविधा असणार आहेत. राजेंद्र जाधव आणि सरस्वती जाधव या डॉक्टर दाम्पत्यांनी वाडिया फॅक्टरी, शिवाजीनगर येथे हॉस्पिटल सुरू केले आहे. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांकडून डॉक्टर राजेंद्र जाधव आणि डॉक्टर सरस्वती जाधव यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अमरनाथ राजूरकर, सिव्हिल सर्जन नीलकंठ भोसीकर, शिवसेना नेते डॉक्टर अंकुश देवसरकर, भाजप नेते डॉक्टर सचिन उमरेकर, डॉक्टर शिवाजी शिंदे, श्रवण पाटील भिलवंडे, बालाजी बच्चेवार, माजी नगरसेवक दुष्यंत सोनाळे, कृष्णा जाधव, लक्ष्मीबाई जाधव, डॉक्टर अभिजित देवघरे, डॉक्टर संतोष कुमार स्वामी आदी उपस्थित होते.
आजच्या ह्या अविस्मरणीय आणि एक म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा हा सोहळा आहे आणि हे क्षितिज हॉस्पिटल जे मी उभारलेलं आहे, मागच्या 10 वर्षापासून जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फळ आहे. मी आणि आमच्या डॉक्टर सरस्वती आम्ही दोघांनी मिळून हे पूर्ण मेहनतीपूर्ण उभारलेलं हे क्षितिज हॉस्पिटल आहे. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये आज के उद्घाटक माननीय अशोकराव चव्हाणजी साहेब आणि त्याच्यासोबत आजचे अध्यक्ष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उपस्थिती देऊन आम्हाला त्या सोहळ्यामध्ये आणखीनही खूप म्हणजे त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि भविष्यामध्ये पण मी पुढचे येणारे सर्व गोरगरिबांची सेवा करणे आणि सामाजिक सेवा करणे, आरोग्याचे.
काय काय सुविधा आहेत?
माझ्या हॉस्पिटलमध्ये 24 तास सुविधा अवेलेबल राहतील. ICU आहे, त्याच्यासोबत ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरीची सुविधा आहे, सीझरची सुविधा आहे आणि bedside sonography, X-ray, pathology lab, 24 तास मेडिकल आहे, ट्रेंड स्टाफ आहे आणि जे काही रिक्वायरमेंट आहे म्हणजे जे पेशंटला जे काही बेसिक आवश्यकता आहे ते सर्व काही आपण क्षितिज हॉस्पिटलच्या निमित्ताने सर्वांना सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्षितिज हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीची सुविधा, ऑपरेशनची सुविधा आहे, अत्याधुनिक शस्त्रक्रिया लॅप्रोस्कोपीची सुविधा आहे आणि गर्भपिशवी काढण्याचे, वेगवेगळे कॅन्सर प्रिव्हेन्शनचे सगळे सुविधा आपल्याकडे क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आहे.
अतिदक्षता विभाग, 24 तास तज्ज्ञ डॉक्टरची सेवा, व्हेंटिलेटर, प्रशिक्षित असा स्टाफ.